Maza latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या जागतिक स्तरावरतीच कोविशिल्ड या लसबद्दल उलटसुलट चर्चा चालू आहे आणि त्याच्या बातम्या पाहून अनेक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार होत आहे. अशा या परिस्थितीत latur शहरातले तज्ज्ञ, श्वसनविकार तज्ज्ञ Dr.Ramesh bharata सर यांच्याशी आम्ही चर्चा केली आहे. तर जाणून घेऊया कोविशिल्ड बाबतीतली मत.
Maza latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी Doctor Ramesh Bharate, Indian Medical Association I M A Maharashtra उपाध्यक्ष तथा चेअरमन कॅन्सर अवेअरनेस व रेस्पिरेटरी डिसीजेस कमिटी महाराष्ट्र राज्य तथा Central Working Committee I M A headquarter. सध्या जगामध्ये सर्वत्र कोविशिल्ड या वॅक्सिनविषयी जनतेमध्ये एक संभ्रम आणि भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. लंडनमधील एका कोर्टाने तो निर्णय दिल्यामुळे हे वातावरण सर्वत्र निर्माण झालं असं दिसून आलेलं आहे. ही वॅक्सिन भारतामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के लोकांना दिली गेलेली आहे आणि दोन वर्षापूर्वी ही वॅक्सिन आपल्या देशातील लोकांना दिलेली गेलेली आहे. सर्वसाधारणपणे ही वॅक्सिन घेतल्यानंतर चार ते सहा आठवड्याच्या कालावधीमध्ये टी टी एस किंवा थ्रोम्बस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम हा आजार दिसून येत असतो. ज्या व्यक्ती ज्या व्यक्तींना लस घेतल्यानंतर छातीत दुखत असेल, दम लागत असेल, डोकं दुखत असेल किंवा पायामध्ये क्रॅम्प्स येत असतील तर त्या रुग्णांनी लस घेतल्यानंतर एक चार ते सहा आठवड्याच्या कालावधीमध्ये जर अशी लक्षणं दिसून आले तर त्यांनी संबंधित कन्सल्टंट किंवा फॅमिली फिजिशियनला दाखवून या आजाराची खात्री करून घेणं आवश्यक आहे. आपण म्हणत असाल की हे का होतं, तर ही लस ही इम्युन इम्युन सिस्टीमला रिस्पॉन्स इम्युन सिस्टीमला ॲक्टिवेट करते आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये प्लेटलेट्स जे असतात त्या प्लेटलेट ॲक्टिवेट होतात आणि थ्रोम्बस किंवा रक्तामध्ये गुठळी तयार होत असते. ही सर्वच रुग्णांमध्ये आढळून येत नाही. दहा लाख लोकांमध्ये मध्ये फक्त एका रुग्णामध्ये अशी दिसून आलेली आहे. हिपॅरिन हिपॅ हिपॅरिन इंजेक्शन एखाद्या व्यक्तीला दिल्यानंतर जो ॲटो इम्युन सिं सिंड्रोम किंवा ॲटो इम्युन सिस्टीम डेव्हलप होते, तसंच यामुळे पण होण्याची शक्यता जास्त असते. टी टी एस किंवा थ्रोम्बस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम हा मुख्यतः ज्यांचं वय चाळीस वर्षाच्या आत आहे अशा व्यक्तींना व्यक्तींमध्ये व मुख्यतः स्त्रियांमध्ये दिसून आलेला आहे. ज्या व्यक्तींना अशी लक्षणं दिसून आलेली आहेत त्यांनी त्वरित आपल्या संबंधित डॉक्टरांना किंवा संबंधित कन्सल्टंटला दाखवून घेणं आवश्यक आहे. परंतु हे ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी खूप रेअर आहेत, दुर्मिळ आहेत. त्यामुळे विनाकारण या लसीचा बाऊ करून घेऊ नये किंवा एखाद्या व्यक्तीला जर काही असे लक्षणं दिसत असतील तर ते त्या वॅक्सिनमुळेच लक्षणं दिसून येत आहेत असं कोणी गैरसमज करून घेऊ नये. तरी कुठलीही भीती न बाळगता किंवा कुठल्याही अशा गोष्टींच्या अफवांना बळी न पडता आपण निश्चितपणे आपलं दैनंदिन कार्य सांभाळून आपलं आरोग्य सांभाळावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.